आता कोण करून दाखवतंय? भावेश नवल जाधव. हा, ठेव. शाबास. हा, नाही, एक दोन असं बोलायचं. हा, आता हा अंक 2 आहे की नाही? मग त्याच्या पुढे किती गोट्या ठेवायच्या आपल्याला? मग मोजताना कशी ठेवायच्या? पहिले एक ठेवली, डायरेक्ट दोन्ही ठेवायच्या, एक दोन असं म्हणायचं. हा हा, हे किती आता? हा, मग आता एक, त्याच्या पुढे काय किती गोट्या ठेवल्या तू? तीन मोजायचे की नाही आपल्याला? हा, एक बोल. हा, आता घे ना अजून दोन, तिथंच ठेव, तिच्याजवळ तीन पूर्ण करणे आपल्याला, तीन ठेवायचे आहेत ना गोट्या तिथं. हा, दोन, हा तिथंच ठेव. तीन, किती गोट्या ठेवल्या मोज बरं, त्या गोट्या किती आहे? मोठ्याने मोजून दाखव. असं ठेवायचं, एक दोन तीन. खाली घे ते पुस्तक, सरकव खाली, सरकव खाली पुस्तक. हा हा, हे किती आहे? चार. मग आता त्याच्या पुढे किती, थांबा, त्याच्या पुढे किती गोट्या ठेवशील? एक दोन तीन चार. हा हा, बोल. एक, त्याला बोलू द्या ना. हा, शाबास, व्हेरी गुड. हा, आता पुढचे किती आहे? किती आहेत ते? पाच. मग किती गोट्या ठेवशील? कशा ठेवशील? मोज. एक, मोठ्याने बोल. हा, शाबास, हुशार आहे तो, व्हेरी गुड. हा, पुढचं पुढचं किती आहे आता? हा, ठेव. कशा मोजशील? हा, एक, एक पासून. हा, बोल. एक. हा, शाबास, व्हेरी गुड. पाच. अजून एक, अजून एक ठेव. सहा. हा, आता मोज बरं सगळ्या किती आहेत त्या? एक दोन, हा हा, सहा. आता हे किती आहेत? आता इथे किती गोट्या ठेवशील? सात. हा, सात येईपर्यंत मोजायच्या. एक, दोन, हा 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 हा, व्हेरी गुड, बरोबर. आता पुढे किती आहेत हे? आता 8 येईपर्यंत मोजायचे. हा हा, एक पासून. हा हा, बोला रे त्याच्या मागे.
सहा. पुढे सात, सात, सात. हा, अजून एक ठेव, आठ. आता मोज सगळ्या, परत मोज. एक, दोन, हा.
एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ.
व्हेरी गुड. असे ठेवायचे बेटा. आता किती येते? 9 येईपर्यंत मोजायचं आता. हा, एक, दोन,
दोन, तीन, चार, पाच,
शाबास. चाल दे, चाल दे, चाल दे, चाल दे.
सात, आठ, नऊ.
शाबास. पाय आलं 9. हा, आता किती ते? हे किती आहे? हा, आता 10 येईपर्यंत मोजायचे डायरेक्ट. हा, एक पासून. हा, एक, हा.
दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10.
Very good. पा, आज पहिल्यांदाच गोट्या मोजल्या त्याने, आहे ना? असं रडायचं नाही. हा, मस्त एक छानपैकी आनंदात शिकायचं.